नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं घरगुती गप्पा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान आणि सुखासमाधानीचा जाऊ दे, हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते. नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. नमस्कार, आज मी तुम्हाला ऋषी पंचमीची कहाणी सांगणार आहे. एक सदुनी ब्राह्मण विदर्भात राहत होता. त्याची पत्नी पतिव्रता असून तिचे नाव सुशीला होते. त्या ब्राह्मणाला एक मुलगी आणि एक मुलगा असे दोन मुलं होती. ब्राह्मणाची मुलगी लग्नासाठी पात्र ठरली तेव्हा त्याने मुलीचा विवाह समान वंशाशी वराशी केला, परंतु काही दिवसांनी ती विधवा झाली. दुःखी ब्राह्मण आणि तिची पत्नी मुलीसह गंगेच्या तीरावर एक झोपडीत राहू लागले. एके दिवशी ब्राह्मणाची मुलगी झोपलेली असताना तिचे शरीर संपूर्ण कीटकांनी भरले होते. मुलीने हे सर्व प्रकार तिच्या आईला सांगितले. आईने हे सर्व नवऱ्याच्या कानावर घातले. ब्राह्मण म्हणाला, हे देवी, माझ्या कन्येचे काय चुकले? तिच्या नशिबी इतके दुःख का? ब्राह्मणाला कळाले की मुलगी तिच्या पूर्वीच्या जन्मात ब्राह्मण होती. मासिक पाळी येताच तिने देवांच्या भांड्यांना हात लावला होता. या जन्मात त्यांनी लोकांच्या आग्रहाला न जुमानता ऋषी पंचमीचे व्रत पाळले नाही. त्यामुळे तिच्या जीवनात इतके दुःख आणि प्रसंग येतात. मासिक पाळी येणाऱ्या स्त्री पहिल्या दिवशी चांडाळीण, दुसऱ्या दिवशी ब्रह्मघटीण आणि तिसऱ्या दिवशी अपवित्र असे असते, असे धर्माचे धर्मात म्हटलेले आहे. चौथ्या दिवशी डोक्यावरून स्नान करून ती शुद्ध होते. पंचमीचे व्रत केल्यास त्यांचे सर्व दुःख दूर होऊन त्यांना पुढील जन्मी सौभाग्य प्राप्त होते. वडिलांच्या सांगण्यावरून मुलीने व्रत पाळायला आणि विधीनुसार ऋषीपंचमीची पूजा केली. व्रताच्या प्रभावामुळे ती सर्व दुःखांपासून मुक्त झाली. पुढील जन्मात तिला सौभाग्य बरोबरच अक्षय सुखाचेही वरदान मिळाले. ऋषीपंचमीचे व्रत अखंड सौभाग्य प्राप्तीचे वरदान आहे. आपल्याला अनेक पापांपासून मुक्ती मिळवण्यासाठी हे व्रत केले जाते. या दिवशी सप्तऋषींचा आदर व्यक्त केला जातो. अशी या व्रतामागची पौराणिक कथा आहे. विधवा महिलांनी ही पूजा अवश्य करावी, त्यांना पुढच्या जन्मी सौभाग्य प्राप्त होते. या तिथीला आपल्या प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यात खूप मोठे स्थान आहे. आपल्या शास्त्रात सांगितलेले आहे की भाद्रपद शुद्ध पंचमीला ऋषी पंचमी साजरी केली जाते. ही तिथी विशेष करून स्त्रियांना पाळायची असते.
कारण असं मानलं जातं की स्त्रियांनी आयुष्यात कधी ना न कळत जरी मासिक पाळीचे नियम तोडले असतील तर याचे शुद्धीकरण करण्यासाठी हा ऋषी पंचमीचा व्रत करण्याचा असतो. या दिवशी स्त्रियांनी सकाळी स्नान करून शुद्धीकरण करावा. शुद्धीकरण म्हणजे गंगेच्या ठिकाणी नाहीतर तीर्थक्षेत्रात नाहीतर आपल्या घरी आंघोळीच्या पाण्यात गोमूत्र गंगाजल टाकून आपण स्नान करावे. सकाळी पहाटेच स्नान करावे, उपवास करावा आणि ऋषींची पूजा करावी. ते सप्त ऋषी म्हणजेच अत्री ऋषी, काश्यप ऋषी, भारद्वाज ऋषी, विश्वामित्र ऋषी, गौतम ऋषी, जमदग्नी ऋषी आणि वशिष्ठ ऋषी. हे असे सात ऋषी यांची तांदळांच्या राशीवर सुपाऱ्या मांडून पूजा करावी. हे सप्त ऋषी आपल्या संस्कृतीचे आधारस्तंभ आहे. यांना नमस्कार करून स्त्रियांनी प्रार्थना करावी की आपल्याकडून झालेल्या चुका माफ व्हाव्यात आणि आपल्या जीवनात पवित्रता राहावी. ऋषी पंचमी आपल्याला शिकवते की शारीरिक आणि मानसिक शुद्धता जशी महत्वाची आहे तशी आपल्या संस्कृतीला आधार देणारी ऋषी प्रती कृतज्ञता व्यक्त करणं ही महत्वाचं आहे. ही परंपरा आपल्याला विनम्र राहायला आणि आपुलकी चूक कबूल करून सुधारणा करायला शिकवते. ऋषी पंचमी म्हणजे व्रत फक्त व्रत किंवा उपवास नाही, तर आपल्या संस्कृतीतील ऋषींना, परंपरांना आणि स्त्रियांच्या पवित्रतेला दिलेला मान आहे. तुमच्या घरी ऋषी पंचमीला कसं पाळतात मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लवकर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ.